नाशिकरोडला रेल्वेमध्ये चढताना उल्हासनगर येथील व्यापाऱ्याचा मृत्यू. नाशिक रोड रेल्वे स्थानकात आलेल्या हरिद्वार एक्सप्रेस पकडताना झालेल्या अपघातात हात घसरून उल्हासनगर येथील व्यापाऱ्याचा दुर्दैवी निधन झालंय. सदर व्यापारी हा परिवारासोबत हरिद्वार येथे यात्रेसाठी जात होता. आज सकाळीच साडेनऊ वाजेदरम्यान मुंब्राजवळ दोन लोकल विरुद्ध दिशेने जात असताना दरवाजाबाहेर उभे असलेल्या प्रवाशांचा खाली पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. अनेकदा प्रवासी जीव धोक्यात घालून प्रवास करत असतात. काही वेळातच अकरा वाजता नाशिक रोड रेल्वे स्थानकात गाडीतून गाडीत चढताना प्रवाशाला आपला जीव गमवावा लागलाय. चालती गाडी पकडणं धोकादायक असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून नियमित कळवलं जातं. त्याबाबतचे फलकही लावले जातात. मात्र प्रवासी निष्काळजीपणा करून आपला जीव धोक्यात टाकताना दिसून येतात. उल्हासनगर चार येथील व्यापारी हरेश खेमचंद उदासी वय वर्ष पंचावन्न, त्यांची पत्नी मेनका हरेश उदासी वय वर्ष एकोणपन्नास आणि हिरेन हरेश उदासी वय वर्ष एकवीस तसेच त्यांचे अठरा नातेवाईक आज सकाळी आठ वाजता कल्याण येथून हरिद्वारकडे जाण्यासाठी हरिद्वार एक्सप्रेसनं प्रवासासाठी निघाले होते. सकाळी अकरा वाजता नाशिक रोड रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म नंबर दोनवर सकाळी गाडी थांबली असताना हरेश उदासी हे पाण्याची बाटली घेण्यासाठी गाडीखाली उतरले होते. पाण्याची बाटली घेतल्यानंतर गाडी निघत असल्याचं लक्षात येताच ते पळत जाऊन गाडी पकडण्याचा प्रयत्न करत असताना त्यांचा हात सटकला आणि ते प्लॅटफॉर्मवर पटरीच्या मध्यभागी पडले. गाडी आणि प्लॅटफॉर्मचा जबरदस्त झटका बसल्यानं त्यांच्या डोक्याला, हाताला, छातीला गंभीर इजा झाली. प्रवाशांनी आरडाओरडा केल्यानं काही अंतरावर गेल्यावर गाडी पुन्हा थांबली. हरेश उदासी यांना रेल्वे पटरीवरून प्लॅटफॉर्मवर काढण्यात आल्यानंतर तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र जबर मार लागल्यानं दुर्दैवानं त्यांचा यात मृत्यू झाला. लोहमार्ग पोलिसात याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
चढायला लागले, गाडी पडलं तर आम्ही बघितलं, सामन्याला एक चेन पुलिंग केली, मग त्याला आम्ही बाहेर काढलं, आउट दुसऱ्या गेट दरवाज्यातून बाहेर काढलं, मग इकडे त्यांना साईडला केलं.
कुठली एक्सप्रेस होती आणि प्रवाशाची काही हा?
हे हरिद्वार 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 एक्सप्रेस.
अच्छा, आणि प्रवाशाची काही माहिती मिळाली?
नाही, ते बोलाच्याच ड्युटीमध्ये नव्हते ना, त्याच्यामुळे आम्ही त्यांना काही एवढं विचारपूस नाही केली. आता ते एक जेव्हा मध्ये गेला, हॉस्पिटल गेला, तर मग ते पूर्ण माहिती तुम्हाला आम्ही नंतर. हां, ते आता ते आत ज्येष्ठ आले आणि त्यांना बसवलं गाडीमध्ये. बोलायला आपला चान्स नाही मिळत, तुम्हाला बघितलं ना.